एस आय पी बंद करायचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढत आहे, अशी वर्तमानपत्रात एक बातमी आली. तेव्हा आम्ही आमचा डाटाबेस चेक केला तर लक्षात आलं, गेल्या तीन चार महिन्यांमध्ये काही एस आय पी बंद झाल्या. पण आमच्याकडे तर काही दिसलं नाही. मग एस आय पी नेमकं कोण बंद करते? आपली इन्व्हेस्टमेंट किंवा आपली एस आय पी दोनच फॅक्टरवर चालते. एक आहे फिअर आणि ग्रीड. ग्रीड म्हणजे मार्केट ज्यावेळेला वर जातं त्यावेळेला आपले पैसे वाढतात, व्हॅल्युएशन वाढतं, आपल्याला खूप छान वाटतं आणि आपण यासाठी वाढवत जातो. ऍक्च्युली मार्केट जेव्हा खाली येतं तेव्हा एस आय पी वाढवली पाहिजे आणि इन्व्हेस्टमेंट सुद्धा वाढवली पाहिजे. पण भीतीमुळे इन्व्हेस्टमेंट स्टॉप करतो, एस आय पी स्टॉप करून करतोय. तर एस आय पी स्टॉप ते लोक करतायत की गेल्या दोन तीन वर्षात जे मार्केटमध्ये नवीन आलेले आहे, त्यांनी कधी पैसे खाली जाताना पाहिलेच नाही, आपले फायनान्शियल गोल सेट केलेले नाहीत, स्वतःची रिस्क घेण्याची क्षमता तपासलेली नाही, टाइम फ्रेम ठरवून इन्व्हेस्टमेंट केलेली नाही. हे सगळे लोक पॅनिक होऊन आज एस आय पी बंद करतायत. हे लोक परत येतील कधी? जेव्हा मार्केट वाढायला लागेल. पण तुम्ही तुमची एस आय पी सुरूच राहू द्या. अधिक माहितीसाठी माझ्याशी संपर्क करा. तुम्हाला गोल बेस्ड फायनान्शियल प्लॅनिंग करून देईल आणि तुमचा सुंदर पोर्टफोलिओ डिझाईन करून देईल. Have abundant life. धन्यवाद. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.